सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे भूषण हा बाहेर जात असताना त्याची धडक अथर्वसोबत होतो. तर लगेच भूषण बोलतो की काय हो, तुम्हाला बघून नीट चालता येत नाही का? हे आता पडलं असतं तर सगळं सांडलं असतं ना, पण तुम्ही कोण? तर अथर्व सांगतो की मी अक्षयचा मित्र आहे. तर भूषण बोलतो की मी पण अक्षयचाच मित्र आहे, म्हणजे आपल्या बंट्याबाईचा मित्र आहे. तुम्ही तर नवीन दिसताय पण इथं. अहो पण थोडं नीट बघून चाला ना, जर आता तुम्ही धडक दिली असती तर हे पडलं असतं ना हातातून. तर अथर्व सांगतो की जर मी धडक दिली तर मला नाही, त्या समोरच्या वाल्यांनाच लागतं, मला नाही लागत ते. तर इकडे अथर्व लगेच रमा आणि अक्षयच्या रूममध्ये जातो आणि बोलतो की काय रे, अक्षय बोलतो. तर लगेच अथर्व सांगतो की अरे ते बाहेर मी आत्ता आलो ना तर माझ्यासोबत ना एका थोडं रिक्षा टाईप ते कपडे घातले होते, त्या माणसाशी माझी धडक झाली. तर अक्षय बोलतो की अरे तू आतमध्ये ये आणि बस. तर अथर्व आतमध्ये येतो आणि बसतो. तर अक्षय बोलतो की अरे म्हणजे तो रिक्षावालाच आहे, तो रिक्षाच चालवतो, पण तो आमच्यासाठी त्याच्याहून पण खूप अधिक आहे, तो आमचा मित्र आहे. तर अथर्व सांगतो की पण तो विश्वासू माणूस आहे ना. तर अक्षय सांगतो की अरे हो, खूप विश्वासू आहे, पण तू असं का म्हणतोय? तर लगेच अथर्व सांगतो की अरे अक्षय, मला माहिती आहे तू कसा आहे, तू ना कोणावर पण डोळे बंद करून ना लगेच विश्वास ठेवतो, म्हणून मी तुला जस्ट विचारलं. अरे विश्वासूच आहे रे, जेव्हा आमची अडचण होती तेव्हा त्याने आमची खूप मदत केलेली आहे. अथर्व सांगतो की हो, तुमची जेव्हा अडचण होती तेव्हा त्यांनी तुम्हाला मदत केली असेल, पण काही लोक ना अडचणीच्या टायमिंगला तुम्हाला मदत करतात आणि जेव्हा तुमच्याकडं पैसा आला ना तर तेच पैसे उखडून काढायचं बघतात. तर इकडे रमा लगेच बोलते की पण अथर्व, मी तर काय म्हणते, तुला आत्ता हे कळालंच नाही आहे की तू काय बोलतोय आणि तो कसा आहे, आणि तुला आहे ना तो आत्ता नवीन नवीन समजले म्हणून तू याच्यात ना पडलं नाही तर बरं होईल. तर लगेच अथर्व सांगतो की हो खरं आहे तुझं, मी खरंच सॉरी, मला तुमच्या बिझनेसमध्ये बिलकुल पडायचं नव्हतं, I am so sorry. आता रमा पण मला तू सांगीन तुला एवढा राग कशाचा आहे माझ्या तुझ्या मनातला? पण लगेच इकडे जोराजोरात अथर्व हा सॉरी बोलू लागतो आणि सांगतो की मला खरंच तुमच्यामध्ये पडायचं नव्हतं. तर लगेच अक्षय हा रमाकडे बघून बोलतो की अरे चिल, दोघं पण रिलॅक्स व्हा प्लीज. तर अक्षय सांगतो की अरे काय नाही रे, आमचा बिझनेस मी त्या कुंदन सरांकडे आलो होतो ना, जिथे आपली भेट झाली होती, तिथे तो मुरांबाचे ते बरणी द्यायला. तर अथर्व सांगतो की हो, त्या मुरंबाचे बरणी का? तर लगेच अक्षय सांगतो की हां, आम्ही मुरंबाच विकतो, त्याचाच आमचा बिझनेस आहे छोटा. तर लगेच अथर्व बोलतो की अरे पण मी तर ऐकलं होतं की मुकादमांचं तर एक मोठं बिझनेस आणि तो पण सेट आहे ना. तर लगेच अक्षय सांगतो की हो, तू ऐकलंय ते बरोबर आहे आणि तो सेट पण आहे, पण आता मी त्याच्यातून मागे वळालो आहे, आता मला माझा स्वतःचा बिझनेस उघडायचा आहे आणि मी त्यांची बिलकुल काही एक हेल्प घेणार नाही आहे. तर लगेच अक्षय सांगतो की अरे काय झालं होतं ना, त्या टायमिंगला वातावरण खूप चेंज झालं होतं आमच्या कुटुंबाचं, म्हणजे इथे जे रमाच्या विरोधात खूप जण उभा होते आणि ते त्यांनी एक टीम बनवून त्यांनी आम्हाला बाहेर काढलं होतं. म्हणजे आम्हालाच पण तिथून बाहेर निघायचं होतं, कारण आम्ही पण खूप थकलो होतो. तर लगेच रमा बोलते की अहो मी काय म्हणते, मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे. तेवढ्यातच तो अक्षय रमाला थांब हात करून बोलतो. तेवढ्यात अथर्व बोलतो की अक्षय मी तुला काय सांगतो, मी पण तुला ना ह्या बिझनेसमध्ये खूप मस्त हेल्प करू शकतो आणि तो बिझनेस आपण ह्या मुकादमांपेक्षा पणही मोठा करूयात. तर लगेच अथर्व सांगतो की आणि तुला मी ही जुबान देतो की बिन दारू पिलेली जुबान मी खरी देत असतो, ती दारू पिलेली जुबान ती कधी पण फिसलत असते. तर लगेच अक्षय हा इथे अथर्वला ॲक्शन करून सांगतो की अरे अथर्व प्लीज दारूचं नाव नको काढू. तर इकडे तेच ऐकून रमा ही मोठा धक्का बसतो. तर इकडे लगेच ते बोलून अथर्व बोलतो की अरे सॉरी, बोलायचं नव्हतं का, बरं जाऊ द्या, चल भाई मी जातो आता. तेवढं बोलून अथर्व तिथून निघून जातो. तर इकडे रमा लगेच अक्षयकडे बघते. तर अक्षय सांगतो की का, काय गरज आहे. तर लगेच रमा बोलते की वा. रमा सांगते की तुम्ही असं कसं करू शकता, तो बाहेरचा आहे आणि तुम्ही त्याला एवढं सगळं कसं सांगू शकतात. तर लगेच अक्षय बोलतो की अगं तू काय एवढं टेन्शन घेतीये, तो आपल्या घरात राहतोय ना, तुम्ही नका ना सांगू, पण आपण तर आपल्या घरच्यांनाच नाही सांगितलं तर त्याला का सांगितलं. तर अक्षय बोलतो की अरे तू आता शांत हो, कारण तू खूप जास्त रिॲक्ट होती यामध्ये. तर ते बोलत असताना तेवढ्यातच तिथे जान्हवी येते आणि जान्हवी बोलते की रमा अक्षय हे बघा ना मी तुमच्यासाठी काय केलं आहे. तर लगेच खुश होऊन अक्षय बोलतो की वा काय केलं आहे वहिनी तू. तर लगेच जान्हवी बोलते की हे ना मी तुमच्यासाठी नेमप्लेट बनवली आहे. तर जान्हवी सांगते की म्हणजे इथे आपल्या घरामध्ये ना किती कपल्स आहे ना, त्यांच्या घरापुढे आपण नेम सेट करायला मी ही नेमप्लेट बनवली आहे, तर चांगली आहे ना. तर अक्षय सांगतो की अरे हो खूप मस्त आहे, पण तुम्ही हे का बनवलं आहे. तर लगेच जान्हवी सांगते की ती रेवा, तिला काही कळत नाही ना, तिला मीन्स डोकंच नाही आहे, तिला काही शिस्त पण नाही आहे, कारण कसं कोणाच्या कपलच्या रूममध्ये लगेच जायचं आणि ती तुमच्या रूममध्ये आलं तर लुडबुड करत असते ना, मग तिला ती नेमप्लेट बघून ती लॉक करत जाईल ना. तर जान्हवी सांगते की आता मला त्या शशिकांत मुकादमला पण ही नेमप्लेट द्यावा लागेल, कारण ते पण त्या समजायला नको त्या त्यांना की ही फक्त त्यांची रूम त्यांच्या बायकोची आणि त्यांचीच आहे. तर जान्हवी बोलते की बरं जाऊ द्या, तुम्ही गप्पा मारत बसा, मी जाते आता. तिथून जान्हवी जाते. तर लगेच अक्षय बोलतो की अरे वा किती मस्त नेमप्लेट आहे ना. तर रमा बोलते की हो ना. तर अक्षय सांगतो की आता चला, अथर्व पण घरात आला आहे. तर लगेच चिडून रमाही बोलते की अथर्व अथर्व काय फक्त अथर्व अथर्व चालवलं आहे तुम्ही, तुम्ही खूप अवलंबून आहात त्याच्यावर, एवढं अवलंबून नका राहू, एवढा विश्वास नका ठेवू, मला तो चांगला नाही वाटत.
तुम्हाला मी सांगते, माझा रेवावर पण विश्वास नाही आहे आणि त्या अथर्ववर पण नाही आणि तुम्ही पण ठेवू नका, कारण ते दोघंही खूप नाटकी आहात. तर लगेच अथर्व बोलतो, अक्षय सांगतो की अरे तुला माहिती आहे का, तो अथर्व आपल्या भल्यासाठीच मी त्याला इथं आणलं आहे आणि तू त्या रेवावर बिलकुल पैशासाठी विश्वास ठेवू नको, तू काय बावळट आहे का? तर लगेच इकडे रमा बोलते की तुम्ही एकतर मला पहिल्यांदा मूर्ख बोलू नका आणि तुमच्या आधी मी त्यांना बघितलं आहे ते कसे आहे, म्हणून ना त्यांच्यावर पण विश्वास नाही आणि तुम्ही पण ठेवू नका आणि मला येतात माणसं ओळखता. तर अथर्व अक्षय सांगतो की अरे वा, आत्ता कोण तू सांगतीये का हे मला? तू मागच्या वेळेस तूच त्या रेवावर विश्वास ठेवला होता ना, त्या टायमिंगलाच तू तिला इथं घेऊन आली आणि दाखवले ना तिचे तिचे स्वतःचे रंग तिने. बरं जाऊ द्या, त्या टायमिंगला झाली एकदा माझीकडून चुकी, पण असं नाही की लगेच मी ते लगेच तिच्यावर विश्वास ठेवीन, पण तो आता विश्वास नाही आहे बिलकुल आणि अथर्ववर पण राहणार नाही आहे, तुम्ही हे लक्षात ठेवा. तर ठीक आहे ते जाऊ दे, मला नाही माहिती की मी तुला कसं समजावू, बट तू फक्त एवढंच ऐक माझं की तू त्याच्यावर विश्वास ठेव. रमा सांगते की पण तुम्ही मला काही सांगा, मी हे बिलकुल ऐकणार नाही आहे. तर लगेच अक्षय बोलतो की बरं तुझ्याप्रमाणे जर तुला असा हट्टा करायचाच आहे तर तुझी मर्जी. तर अक्षय सांगतो की जाऊ दे अरे ते आता नको परत तेच बोलू, जाऊ दे ते आता किती मस्त बनवले हे, आता आपण चल दाराला चिटकू. तर लगेच रमा बोलते की नाही मी चिटकावणार. तर अक्षय बोलतो नाही मी. तर या दोघांच्या भांडणामध्ये ते कार्डशीट पेपर फाडून जातं. तर इकडे दोघंही एकामेकाकडे बघत असतात. तर लगेच इकडे सीमा ही घरात आलेली असते आणि ती जान्हवीला बोलते, काय गं कोण आहे अथर्व? मी कधी अक्षयच्या तोंडावर त्याचं नाव पण नाही ऐकलं आणि त्यांनी मला कधी सांगितलंही नाही. तर लगेच जान्हवी बोलते की हो त्यांनी आम्हाला पण नाही सांगितलं, बट तुला सांगते केवढा मस्त मुलगा आहे तो, तो खूप अमेझिंग पर्सन आहे. मीन्स तो ना तुला सांगते की तो असं डायरेक्टली मनातला ओळखून पाहतो. तर लगेच तिथे अक्षय येतो, अथर्व तिथे येतो लगेच आणि अथर्व बोलतो की हाय काकू, कशा आहात तुम्ही? तर लगेच उठून जान्हवी बोलते की अरे बघा हाच आहे तो अथर्व. तर लगेच सीमा सांगते की अरे आत्ता तुझीच चर्चा चालू होती, खूप ऐकलं आहे तुझ्याबरोबर. तर लगेच इकडे अथर्व सांगतो की अरे माय होप की तुम्ही चांगलंच ऐकलं असाल. तर लगेच इकडे सीमा बोलते की अरे अर्थातच ते नीटच सांगत होती ती. तर अथर्व हा सीमाच्या पाया पडायला जातो. तर लगेच सीमा बोलते की अरे काय करतोय तू हा? तर लगेच अथर्व सांगतो की पाया पडतोय, आशीर्वाद हवाय ना. तर सीमा सांगते की अरे माझा आशीर्वाद तुझ्या कायम पाठीशीच आहे, पण तू असे पाय नको पकडू रे, तुझी आई ना ती खरंच खूप संस्कार दिलाय तिने चांगला तुझ्यासाठी. हो ते तर आहे, म्हणूनच लोक मला खूप ओल्ड पर्सन म्हणतात, पण मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही, कारण जर आपण आपली प्रथा विसरलो तर पुढच्या जनरेशनला आपण काय सांगू शकतो. तर सीमा बोलते की पण तुला इथं काही प्रॉब्लेम नाही ना, म्हणजे खाणं पिणं वागणं. तर लगेच अथर्व सांगतो की नाही हो काकू, उलट एवढं छान कुटुंब आहे त्याच्यात तर मी आधीच ठरवलं आहे, आधी पोटोबा मग विठोबा. तर सगळे हसतात. तर अथर्व सांगतो की ह्या सगळ्या बोलण्यात आपलं आधीचं आपलं बोलणं अर्धवटच राहिलं ना. सीमा सांगते की एवढं काही नाही, पण माझे कंबर दुखतं, मला मीन्स थोडा अशक्तपणा येतो आणि गुडघे दुखतात, बाकी काही नाही. इकडे अथर्व फोन काढतो तर सीमा बोलते की काय करतोय तू. तर लगेच अथर्व सांगतो की मी आता माझ्या इकडे प्रायव्हेट डॉक्टरला सांगतो आणि तुम्हाला आता REB test करावं लागेल. तर लगेच सीमा सांगते की अरे नको नको, मी आधी माझ्या डॉक्टरला विचारते. तर लगेच अथर्व सांगतो की अरे अहो काय नाही, तो पण हेच सांगणार आहे, तुम्ही थांबा मी करतो बरोबर. जान्हवी बोलते की हो तू डॉक्टर पण आहे का. तर लगेच अथर्व सांगतो की हो मी सांगितलं होतं आधीच की मी डॉक्टर हा मनाचा आहे. तर अथर्व तिथे बसून बोलतो की वहिनी मी तुम्हाला आता एक सांगू का, तुम्हाला उष्णतेचा प्रॉब्लेम आहे समरमध्ये, म्हणून तुम्हाला पण ना आत्ता ज्यूस पियासा वाटतोय. तर ते ऐकून लगेच जान्हवी बोलते की हो, पण तुला कसं कळालं हे. तर इकडे रमा अक्षयला सांगते की हे जान्हवीताईंनी खूप मेहनतीने बनवलं होतं, पण तुम्ही काय केलं, सगळं झालं ना आता. तर लगेच अक्षय तिच्याकडे येऊन सांगतो की अरे सॉरी सॉरी ना रमा, का एवढी चिडती, मी सॉरी बोलतोय कारण मी नव्हतं यायला पाहिजे भांडायला तुझ्यासोबत. तर रमा सांगते की चला हो, मला नाही ऐकायचं तुमचं काय, तुम्हाला कितीही सांगितलं तरी कुठं तुम्ही माझं ऐकणार आहे लगेच. तुम्ही जाऊ द्या ना, आपण लोकांपुढं भांडतो तर ते आपला गैरफायदा घेतात. तर लगेच अक्षय सांगतो की लोकं नाही, तुझी मैत्रीणच फक्त त्याचा गैरफायदा घेते. रमा सांगते की मला असं माहिती आहे की नवरा बायको जर चार चौघात भांडणं केले ना तर त्यांच्या आयुष्यालाही नजर लागत असते. जर मी मानलं मी नाही भांडत आता. तर रमा सांगते की तुम्ही हे लक्षात ठेवा. तर लगेच अक्षय बोलतो की हो मी नाही भांडणार तुझ्या चार चौघात. रमा बोलते की म्हणजे भांडणार. तर लगेच अक्षय बोलतो की हो आता ते तर नवऱ्याचा जन्मस्तच हे आहे, तर म्हणून ते मी भांडणारच ना. हो मी आता चार चौघात आहे भांडणार, पण मी असं खोलीत आला ना तर मी लगेच भांडण तुझ्याशी. तर लगेच रमा त्याच्या हातातून ते ग्रीटिंग कार्ड घेते आणि ते ग्रीटिंग कार्ड जुळवते आणि अक्षयकडे बघते. तर लगेच इकडे जान्हवी बोलते की चला तुम्ही गप्पा मारत राहा, मी येते. तर ती बोलून जान्हवी निघून जाते. तर लगेच सीमा बोलते की आमची जानू ना खूप गोड आहे, तिला फक्त गप्पा मारायला हवं कुणीतरी. अथर्व सांगतो की अहो तसं नाही हो, तुमच्या कुटुंबातले ना सगळे सदस्य हे खूप गोड आहेत. तुम्हाला मी सांगतो ह्या तुमच्या कुटुंबाच्या साध्यापणामुळं मी तर तुमचा फॅनच झालो आहे आणि हे सगळं क्रेडिट ना तुम्हाला जातं. इथे सीमा बोलते की नाही रे काही पण काही. तर लगेच अथर्व सांगतो की अहो हो खरंच, माझी आई सांगते की जी आई त्यांच्या घराला डोळे लावून बसते ना त्यांचे घरचे वातावरण खूप फ्रेश असतं.
जसा की अक्षय बघा ना, अक्षय किती भारी सगळ्यांवर प्रेम करतो, रमावर पण. तर सीमा सांगते की ते प्रेम आहेच रे, तो सगळ्यांवर प्रेमच करतो रे, म्हणजे जे लोक प्रेम करतात म्हणूनच तर ते आपली काळजी करतात ना. तर अथर्व बोलतो की काकू तुम्हाला एक मी सांगू का, मी जेव्हापासून या घरात आलो आहे ना तेव्हापासून मी ऑब्झर्व करतो आहे की हे जे अक्षय आणि रमा आहे ना ते दोघं एकमेकांसोबत खूप भांडतात. तर सीमा बोलते की अरे असं नाही, ते भांडणारच ना, ते आता ऑफकोर्सच ते नवरा बायको आहे. तर अथर्व बोलतो की हो ते नवरा बायको आहे, बट थोडा रमाने पण थोडा फ्रीनेस द्यायला हवा ना अक्षयला. आणि जेव्हा जेव्हा अक्षय हा आता त्यांच्या संसारासाठीच करतो तर लगेच तिथे रमा टोकती त्याला खूप. तर सॉरी मी तुमच्या घरात मी वाद लावतोय, but I am so sorry. तर लगेच सीमा बोलते की अरे काही नाही रे, तसं नाही, बट तू आता अक्षयवर पण तुझं प्रेम आहे म्हणून तू आपुलकीने बोलला आता, तसं काही नाही. अहो मी असं बोलतोय कारण मी माझ्या आईबाबांचा संसार बघितला आहे. जर आपल्या संसारात बॅलन्स असला की कसा तो बॅलन्समध्ये आपले कुटुंब आणि आपला संसार एकदम मस्त चालतो, म्हणून मी बोललो, बाकी काही नाही. लगेच अथर्व बोलतो की बट जाऊ द्या, I am so sorry, आता मी जातो निघतो मी, जर तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही मला सांगा, माझा डॉक्टर आहेच. तर तिथून ते बोलून अथर्व हा निघून जातो. तर इकडे आजी ही मीटिंग घेते आणि त्यामध्ये अभि आणि रेवा बसलेले असतात. तर आजी सांगते की मला काहीतरी करावं लागेल, माझ्या आयुष्यात असं कधीच झालं नव्हतं, एवढे शेअर्स कसं काय खाली येतात हे पहिल्यांदा मी ऐकलं आहे. तर लगेच आजी बोलते की जेव्हा अक्षय होता त्याप्रमाणे किती मस्त चालत होती, कारण आता ह्या टायमिंगला आपले एक्सपांडेस खूप वाढले आहे. तर ते बोलूनच इकडे अभि हा रेवाकडे बघत असतो फक्त. तर इकडे बघून तेच अभि रेवाला मेसेज करतो की तू आज पण ठीक आहे ना, तू आज पण कारण टेन्शनमध्ये दिसते. तर लगेच इकडे रेवा रिप्लायमध्ये देते की तू ना मीटिंगमध्ये लक्ष दे, उगाच माझ्यावर लक्ष देऊ नको, आई आजी उगाच रागवल तुझ्यावर. तर आई आजी ते सांगत असताना आई आजी बोलते की अरे तुम्ही काय बावळट झालाय का, मी इथे काय सांगते अभिषेक, तुला लक्ष नाही का आणि तू डोक्यात घालून त्या मोबाईलमध्ये काय बसलाय. तर अभि बोलतो की अरे मी इथे ऑफिसचाच एक कामचा मेसेज आला होता त्याचाच रिप्लाय देत होता, सॉरी सॉरी तू कंटिन्यू कर. तर लगेच आई आजी बोलते की रेवा तू का बावळट झाली का, काय तुझा आगाऊपणा चालला आहे, मी काय इथं खुर्च्यांशी आणि भिंतीशी बोलू का आता. तर अभि बोलतो की आई आजी तू प्लीज आता ते स्टॉप कर आणि आम्ही तू काय बोलत होती ते ऐकत होतो, तू प्लीज कंटिन्यू कर. तर लगेच आई आजी बोलते की तुला मी सांगते एक फूड मुकादमची डायरेक्टर म्हणून तुला मी सांगते की आता तू हे जे काही करतोय ना तर तू हे दुसऱ्यांच्या वागण्यामुळं बिलकुल करू नको आणि त्या नादाला पण लागू नको दुसऱ्यांच्या, आणि त्या दुसऱ्या लोकांना काही फरक नाही पडत की आपली कंपनी बुडली की आहे.
तो फरक आपल्याला पडतो. तेच बोलतात इकडे रेवाला मोठा धक्का बसतो आणि ती अभिकडे बघत असते. जर आपली कंपनी बुडली तर आपलं घर धोक्यात येणार आहे हे लक्षात ठेव तू. लगेच रेवा बोलते की आई आजी, मला माहिती आहे की तुमचा उद्देश मलाच बोलण्याचा आहे, पण तुम्ही तेवढं मला वाईट समजताय तेवढी मी नाही आहे. तुम्ही लिटरली माझ्या थोडा तरी विश्वास ठेवा आणि तेवढी तुम्हाला मुकदमांची काळजी आहे तेवढी पण मला आहेच. तुमच्यामध्ये मी खूप काही गोष्टींमध्ये मी तुम्हाला हेल्प केलेली आहे. तर लगेच आईजी बोलते की इथे हेल्प देणारं आणि त्या हेल्पमधून काही शिकणारं त्याच्यामध्ये जमीन आसमान इतका फरक आहे, समजून घे तू रेवा. तर लगेच रेवा ही रडत बोलते की आई आजी, पण तुम्हाला मी एक सांगू, तुम्ही आजकाल ना माझ्यासोबत खूप टोचून बोलताय, एवढं तुम्ही मला हर्ट कधी केलं पण नव्हतं. तुम्ही जे बोलताय ते मी करतीये आणि तुम्ही ते सांगताय ते पण मी करतीये ना. तर लगेच तेवढं बोलून तिथून रेवाही निघून जाते. तर अभि हा बोलतो की अरे रेवा. तर लगेच आई आजी बोलते की जाऊ दे अभि, तिचं डोकं आता ठिकाण्यावर नाही आहे. तर लगेच इकडे अभिषेक हा जोरात आवाजात बोलतो की तुम्हाला काही समजतं का, का तुम्ही मॅड आहे, तुम्ही सगळेजण तिला घालून पाडून का बोलतात आणि तू. तर लगेच इथे आई आजीला धक्का बसतो आणि ती बोलते की अरे अभिषेक, हे तू बोलतोय का मला? तर इकडे रमा ही ते कार्डशी नेमप्लेट चिटकवते डोरला. तेवढ्यात इकडे अक्षय हा गिफ्ट घेऊन येतो आणि बोलतो की अरे वा, चिटकवलं का तू? तर लगेच रमा बोलते की हो, आता मी ते चिटकवलं आहे ना. आणि तर लगेच इकडे अक्षय बोलतो की हा, ते आता नेमप्लेटचं ते नाव आहे ना ते पण नको वायली व्हायला आणि ते माणसं पण ही. तर लगेच इकडे अथर्व येतो त्यांचे गप्पा ऐकत असतो. तर लगेच रमा बोलते की तुम्हाला काही आहे का माझं, तुम्ही तर लगेच रागात ते फाडून टाकलं. तर लगेच अक्षय बोलतो की तू पण फाडलं होतं. तर रमा बोलते की पण मी ते चिटकवलं ना आता. तर अक्षय सांगतो की मी पण तुझ्यासाठी काहीतरी आणलं आहे. तर रमा सांगते की काय आणलं आहे दाखवा. तर लगेच अक्षय हा दाखवत असतो. तर इकडे अथर्व हा विचार करतो की हे दोघं काय, मी किती पण मोठे भांडण लावले तरी पण हे कसे एकत्र येतात, आता मला खूप मोठं भांडण लावावं लागेल. तर इकडे रेवा ही घाबरलेली असते. तर इकडे अभि हा घरात येतो आणि लगेच तिला बोलतो की रेवा, तू प्लीज घाबरू नको आणि तिला लगेच मिठीत घेतो. तर लगेच इकडे आई आजी बोलते की हल्ली मी बघते अभि, तुमची दोघांची ना ती मैत्री खूप घट्ट झाली आहे, समजलं ना. तर लगेच ते ऐकून इकडे अभिषेकला धक्का येतो. तर इकडे अक्षय हा परत दारू पिऊन आलेला असतो. तर अक्षय सांगतो की माझं चुकलं आहे, तू मला परत मोठी शिक्षा दे, बट आता मी झोपतो, तू नंतर शिक्षा दे. तर ते बोलूनच इकडे अक्षय झोपतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.